डोंगरगाव ता. मंगळवेढा. भारताचे संविधान लिहिताना मला जास्त त्रास झाला नाही, कारण रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांचे स्वराज्य डोळ्यासमोर ठेवूनच मी संविधान लिहिले आहे, असे संविधानाचे निर्माते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते. त्यामुळे भारतीय संविधानावर स्वराज्याचे निर्माते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचारांचा प्रभाव आहे, असे प्रतिपादन दलित अत्याचार विरोधी कृती समितीचे संस्थापक अध्यक्ष डी. के. साखरे यांनी केले. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त बुधवार दिनांक 19 फेब्रुवारी 2025 रोजी आयोजित केलेल्या शिवजन्मोत्सव सोहळ्यात साखरे बोलत होते. यावेळी विचारपीठावर डोंगरगावच्या लोकनियुक्त सरपंच सारिका खिलारे, संगम विद्यालयाचे मुख्याध्यापक राजेंद्र नलवडे, डोंगरगाव शाळेच्या मुख्याध्यापिका अमृता कुलकर्णी, मोरेवाडी शाळेच्या मुख्याध्यापिका छाया कांबळे, ग्रामसेवक सुशांत कसबे, शिवजयंती मंडळाचे अध्यक्ष अमोल लटके, मराठा आंदोलनाचे मदन पाटील, तानाजी मिसाळ, दत्तात्रय भुसे, माजी सरपंच धनंजय माळी, यशवंत आकळे, गणीम पठाण, बाबा सय्यद, शिवाजी जाधव, निसार पठाण, ज्योतिराम सावंत, अण्णासाहेब पाटील, दत्तात्रय खडतरे आदींची प्रमुख उपस्थिती होती. पुढे बोलताना साखरे म्हणाले की, राजांची जयंती केवळ करमणूक म्हणून साजरी न करता त्यांचे विचार आचरणात ही काळाची गरज आहे. याप्रसंगी मुख्याध्यापक राजेंद्र नलवडे, अमृता कुलकर्णी, माजी सरपंच धनंजय माळी, बाजीराव गवळी, गुरुजी आदींनी शिवाजी महाराजांच्या जीवन कार्यावर आपल्या भाषणातून प्रकाश टाकला, तर डोंगरगाव व मोरेवाडी शाळेतील विरा तोडकर व आरोही भुसे या विद्यार्थ्यांनी शिवजयंतीनिमित्त विविध कला गुणदर्शनाचे सादरीकरण केले. यावेळी भारतीय जनता पक्षाच्या ओबीसी मोर्चाचे सोलापूर जिल्हाध्यक्ष विवेक खिलारे, माजी सरपंच सचिन आकळे, डॉक्टर नादकिशोर शिंदे, विक्रम साखरे, पंकज मस्के, संगम खडतरे, बाबा खडतरे, नामदेव लटके, बिभीषण लोहार, ज्योतिराम क्षीरसागर, विजय बाबर, श्रेयस पाटील, शंकर पाटील, सौरभ बाबर, ग्रामपंचायत कर्मचारी पंडित साखरे व सखू साखरे यांच्यासह मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन दत्तात्रय भुसे यांनी केले, तर आभार मराठा आंदोलक मदन पाटील यांनी मानले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.